कित्येक वर्षानंतर जिंकलेल्या विजयी ट्रॉफीचा जल्लोष आणि या विजयाचा उन्माद हा खरंच आपल्या अकरा चाहत्यांच्या मृत्यूपेक्षा मोठा आहे का, असा खरंच आपल्या समोर आता प्रश्न उपस्थित झालाय. कारण का मित्रांनो, तीन जूनला आरसीबीने तब्बल अठरा वर्षानंतर I P एलच्या फायनलमध्ये पंजाब किंग्स या संघाला पराभूत करत I P एलची ट्रॉफी जिंकली. आणि जेव्हा आरसीबीने क्वालिफायर वन मध्ये पंजाब किंग्सला पराभूत करत डायरेक्ट फायनलमध्ये एंट्री घेतली होती, तेव्हापासून या चर्चा चालू होत्या की जर आरसीबीने यावर्षी ट्रॉफी जिंकली तर संपूर्ण देशामध्ये प्रचंड जल्लोष होणार आहे, सगळीकडे अगदी प्रचंड प्रमाणात विजयी रॅली निघणार आहे. आणि तसंच झालं. जशी I P एलची ट्रॉफी तीन जूनला रात्री आरसीबीने जिंकली तसा विजयाचा अगदी उन्माद चालू झाला, अगदी प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात येऊ लागला. आणि हा जल्लोष इतका साजरा होता की अगदी पहाटेपर्यंत लोक फटाके वाजवत होते आणि विजयी जल्लोष साजरा करत होते. आणि अशातच कर्नाटक सरकारकडून बंगळुरूमध्ये विजयी परेड आणि बंगळुरूच्या chinnaswamy स्टेडियमवरती विजयी जल्लोष साजरा करण्याचा कार्यक्रमाची घोषणा केली. आणि या सगळ्या घोषणेमुळे या विजयी परेडला प्रचंड गर्दी होणार ही गोष्ट मात्र निश्चित होती. कारण का आपण दोन हजार चोवीस मध्ये आपण जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला त्याला विजय परेडला वानखेडे स्टेडियमच्या बाहेर किती गर्दी जमली होती आणि त्या ठिकाणी किती लोक आले होती आपण ही सगळी बघितली होती. आणि त्याच्यामुळे आरसीबीने इतक्या वर्षाच्या नंतर ही ट्रॉफी जिंकले याच्यामुळे ह्या विजयी परेडला प्रचंड गर्दी होणार ही गोष्ट मात्र निश्चित होती. आणि झालंही तसंच. जेव्हा ही विजयी परेड चालू झाली तेव्हा या विजयी परेडला तब्बल एक लाख लोक उपस्थित असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आलेली आहे. आणि जेव्हा ही विजयी परेड संपून जेव्हा हा जल्लोषाचा कार्यक्रम chinnaswamy स्टेडियमवरती चालू झाला, ज्या स्टेडियमची आसन व्यवस्था ही पस्तीस ते चाळीस हजारच्या आसपास आहे, तर त्यावेळी चाळीस हजार लोक आतमध्ये बसून देखील बाहेर तीन लाख लोक उपस्थित असल्याची माहिती सरकारकडूनच देण्यात आलेली. आणि बाहेर तीन लाख लोक गोळा झाल्याच्यामुळे आणि यातून बरेच जण आतमध्ये कसं आपल्याला जाता येईल, आतमध्ये आपल्याला प्रवेश मिळेल का याची कुठेतरी चाचपणी करत होता. आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये नाहक अकरा लोकांचा बळी गेला. आता यातून अनेक प्रश्न निर्माण होतात की एवढी गर्दी होणार आहे ही सरकारला माहिती नव्हती का? आणि जर पहिल्यांदाच एक लाख लोक तिथे उपस्थित होते आणि जेव्हा गर्दी वाढत होती तेव्हा गर्दी वाढते हे जेव्हा पोलिसांना दिसत होतं तेव्हा जागोजागी बॅरिकेड लावून ही गर्दी वळवण्यात का नाही आली, याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करण्यात आलं, हे अनेक प्रश्न आपल्या समोर उपस्थित होत आहेत. आता सरकारकडून सांगण्यात येते की इतकी गर्दी होईल हे आम्हाला अपेक्षित नव्हतं, आम्ही नियोजन केलं होतं परंतु तो नियोजनामध्ये थोडीफार चूक झाली. तर आता खरोखर असं बोलून आणि कुठेतरी माफी मागून ह्या अकरा लोकांचा जीव आपल्याला परत मिळणार आहे का, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि ह्याच्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात की ज्या जागेची आसन व्यवस्था ही चौतीस ते पस्तीस हजार आहे आणि त्या ठिकाणी जर तीन लाख चार लाख लोक गोळा होणार आहेत तर ह्याची पूर्वतयारी का नाही केली गेली? अशा कार्यक्रमाला खरंच सरकारची परवानगी होती का, की सरकारच्या परवानगीशिवाय हा कार्यक्रम घेण्यात आला होता? या सगळ्याची चौकशी याच्यामध्ये झाली. आणि ह्याच्यातून एक प्रश्न जो निर्माण होतोय आणि जी दुःखद गोष्ट जी आपण म्हणतोय की ज्यावेळी हा संपूर्ण कार्यक्रम आतमध्ये चालू होता आणि त्यावेळीच भिंतीच्या पलीकडे स्टेडियमच्या बाहेरही चेंगराचेंगरी होत होती आणि या चेंगराचेंगरीमध्ये अकरा लोकांचा बळी गेला. परंतु दुःखद गोष्ट एवढी आहे की आतमध्ये जो विजयी जल्लोषाचा उन्माद चालू होता, विजयी जल्लोष चालू होता, त्या जल्लोषाचा रंग देखील लाल होता. आरसीबीच्या जर्सीचा रंग लाल होता, सगळ्या झेंड्यांचा रंग लाल होता, या सगळ्या विजयी उन्माद होता, जल्लोष होता, ह्याचा सगळ्यांचा रंग लाल होता. आणि या भिंतीच्या पलीकडे जे अकरा लोक मृत्युमुखी पावले होते, जे ज्यांची चेंगराचेंगरी झाली होती आणि चेंगराचेंगरीमध्ये त्यांचं रक्त सांडलं होतं आणि त्यांचा मृत्यू झाला होता, त्यांच्या रक्ताचा रंग देखील लाल होता. परंतु दुःखद गोष्ट आहे की एवढ्या अकरा लोकांचा मृत्यू होऊन देखील आतमधला उन्माद काही कमी झाला नव्हता. त्या उन्मादाला अजून पारा चढत होता, अजून जल्लोष चढत होता, अजून मोठ्या प्रमाणात जल्लोष होत होता आणि तो जल्लोष सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. न्यूज मीडिया असेल किंवा अजून सगळे असेल, त्या जल्लोषाचा उन्माद होता. परंतु ही बाहेर जी लोक अकरा मृत्युमुखी पडली होती यांच्या रक्ताच्या लाल रंगाचा मात्र कोणीही दखल घेत नव्हता, कोणाचाही लक्ष वेधून घेत नव्हता. ही दुःखाची गोष्ट आहे. आणि यातून आपण जो प्रश्न निर्माण केला की खरोखरच या विजयी जल्लोषाचा आणि या विजयी जल्लोषाचा उत्साह, हा उन्माद हा या अकरा लोकांच्या मृत्यूपेक्षा खरंच मोठा आहे का, याचा खरोखरच कुठेतरी विचार करावा लागेल. आज तुम्ही अठरा वर्षानंतर ट्रॉफी जिंकलात, त्याचा विजयी व्हायला पाहिजे, त्याचा जल्लोष व्हायला पाहिजे, याच्याबद्दल कोणाचंही काही मत नाही. परंतु विजयी जल्लोष हा लोकांच्या जीवापेक्षा आणि त्यांच्या मृत्यूपेक्षा मोठा असेल तर हे कदापिही मान्य करता येणार. आता सगळेच जण विराट कोहली असेल किंवा मुख्यमंत्री सिद्धरामय्या असतील किंवा उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार असतील, हे सगळे हळहळ व्यक्त करतायत आणि आम्ही नियोजन चुकलं किंवा आमचं सगळे काही गोष्टी चुकल्या ह्या जरी बोलल्या जात असल्या तरी या गोष्टींकडे वेळीच जर लक्ष दिलं असतं आणि आत्ता हळहळ करण्यापेक्षा कालच याच्यावर वेळीच लक्ष दिलं असतं, योग्य पोलीस प्रशासन ठेवलं असतं, योग्य गर्दी डिवाइड केली असती, बॅरिकेड्स लावले असते, तर आज ही परिस्थिती झाली नसती आणि ते अकरा जण आज आपल्यामध्ये असते. ह्याच्यापेक्षा दुःखद गोष्ट जी होती की अकरा लोकांचा एका बाजूला मृत्यू होतोय, पण त्याकडे कोणीही लक्ष न देता त्याकडे दुर्लक्ष करत आतमध्ये भिंतीच्या पलीकडे स्टेडियममध्ये प्रचंड उत्साह, प्रचंड विजयाचा उन्माद साजरा केला जातो.
बाकी मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.